जगातील वेगवेगळ्या देशांमधील सर्वात वाईट तुरुंगांमध्ये रशियातील black dolphin तुरुंगाचं नाव सर्वात आधी घेतलं जातं. रशिया आणि कझाकिस्तान सीमेवर असलेल्या या तुरुंगातील नियम जगात सर्वात कठोर आहेत. गुन्हे विश्वात तर असं म्हटलं जातं की शिक्षा झालेल्या कैदी एकदा या तुरुंगात गेला तर मरेपर्यंत बाहेर येत नाही. येथे हत्या, बलात्कार व देशद्रोहाच्या गुन्ह्यातील दोषी ठरलेल्या कैद्यांना ठेवण्यात येतं. या तुरुंगाला 1700 वर्षाचा इतिहास आहे. तुरुंगाचं नाव black dolphin असण्याचं कारण या तुरुंगात एक डॉल्फिनची मूर्ती आहे. तुरुंगातील नियम इतके कठोर आहेत की येथे कैद्यांना आराम करण्यास सक्त मनाई आहे. त्यांना सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बसू दिलं जात नाही. या तुरुंगात एकत्र 700 कैदी ठेवले जातात. तुरुंगातील कैदी 24 तास कॅमेऱ्यात कैद होत असतात. येथील प्रत्येक सेलचा रस्ता 3 स्टीलच्या दरवाजामधून जातो. तुरुंगाच्या आतील परिसरात फिरतेवेळी प्रत्येक कैद्याच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते, तसेच हातही बांधलेले असतात. डोळ्यांवर पट्टी, हात बांधलेले आणि कंबर वाकलेले असल्यामुळे कैद्यांना तुरुंगाचे लेआउटचे अंदाजा घेता येत नाही. तुरुंगात कॅन्टीनची व्यवस्था नसल्यामुळे त्यांना त्यांच्या सेलमध्ये जेवण दिलं जातं. येथे 50 स्क्वेअर फुटाच्या सेलमध्ये 2 कैदी राहतात, तर दर 15 मिनिटांनी सिक्युरिटी गार्ड प्रत्येक सेलची तपासणी करतात. ज्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे असे कैदीच या ठिकाणी ठेवले जातात.